बेडकिहाळ येथे दत्त जयंती साजरी. बेडकिहाळ येथील बाजारपेठ परिसरात असलेल्या श्री पंत महाराज मंदिरामध्ये मंगळवार तारीख सव्वीस रोजी दत्त जयंती सोहळा भक्तिमय वातावरणात श्री गुरुदेव दत्तच्या जयघोषात साजरा करण्यात आला. या निमित्त सायंकाळी चार वाजल्यापासूनच भाविक श्री पंत मंदिरात जमत होते. मंदिरात श्री अवधूत पंत भजनी मंडळ यांच्या वतीने श्री दत्त भजन गीत गायनाचा बहारदार कार्यक्रम झाला. उपस्थित महिला भाविकांच्या वतीने पाळणा पूजन झाल्यानंतर नामकरण सोहळा पार पडला. यावेळी उपस्थित भाविकांनी पुष्पवर्षाव करून श्री दत्तनामाचा जयघोष केला. महिलांच्या वतीने पाळणा गायन झाल्यानंतर सुंतवडा वाटप करण्यात आला. तर सामूहिक आरती झाल्यानंतर उपस्थितांना प्रसादाचे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमासाठी गोपाळ काकडे, निरंजन काकडे, श्री पंत भजनी मंडळाच्या सदस्यांचे व दत्तभाविकांचे सहकार्य लाभले.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा.